Sindhudurg जिल्ह्यातील मालवण येथील शिवराजेश्वर मंदिर हे छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव मंदिर आहे आणि या मंदिराला मोठ्या प्रमाणात जे पर्यटक आहेत ते इथे भेटी देतात आणि मात्र आजपासून पर्यटन हे 31 ऑगस्टपर्यंत 3 महिने बंद राहणार आहे. त्यामुळे मात्र बघितलं तर इथे मी आता जेटी परिसरात आहे आणि इथे बघितलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. पर्यटक हे शिवराजेश्वर मंदिर आणि किल्ल्यावर जाण्यासाठी आलेले होते, मात्र आलेल्या जे पर्यटक आहेत त्यांची मोठ्या प्रमाणात हिरमोड झालेला दिसतोय. इथे आता बघितलं तर संपूर्ण जो समुद्र किनारा आहे तिथे सर्व ज्या प्रवासी बोटी ज्यातून प्रवासी वाहतूक होते, जिथे किल्ल्यावर घेऊन जातात, त्या सर्व प्रवासी वाहतूक ज्या बोटी आहेत त्या इथे नांगरून ठेवलेल्या स्थितीत आहेत. आपल्या समवेत काही पर्यटक आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया. काही शिवप्रेमी आहेत आणि त्या शिवप्रेमींकडून जाणून घेऊया. मला सांगा, तुम्ही आज छत्रपती शिवाजी महाराजांचा एकमेव मंदिरावर जाण्यासाठी आलेला, काय झालं?
आम्ही आज एवढ्या दिवसांना आलेले, एवढा लांब प्रवास करणं, पालघरवरनं आलेले, पण इकडे येऊन आम्हाला असं माहीत पडलं का इकडचं सर्वच बंद केलेले आहेत बोटी राईड सर्व, म्हणून आमचा इकडे येऊन ना पछतावासारखा झालेला आहे.
घोर निरा आमची पहिले
असं ह्याची पुनर्सूचना त्यांनी पहिलीच दिली पाहिजे होती का हे बंद होणार आहे या तारखेला, तर आम्हाला सुद्धा शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायला भेटलं असतं त्यांच्या मंदिरात. म्हणून आम्हाला म्हणजे सर्वात दुःखसारखं वाटत आहे असं इकडे येऊन ना फार.
घोर निराशा झालेली आहे.
आपल्या समवेत काही शिवप्रेमी आहेत. मला सांगा, काय आज तुम्ही आलात, तुमची काय घोर निराशा झाली का?
आमची बहुतेक बरीच म्हणजे बरीच घोर निराशा झालेली आहे. अरे आम्ही मोठ्या स्वप्न बघून आलेलो, आम्ही परत कधी येऊ शकत नाही आता इकडे. आणि आलेलो आम्ही त्या वेळात वेळ काढून आम्ही आलेलो. आम्ही रिकामीटेकडे नाहीत, आम्ही पुरं कामधंदेवाले आहेत, आम्ही डायमेकर आहेत. तरी आमचा धंदा सोडून आम्ही खास या पर्यटनासाठी आपले शिवाजी महाराजांचा कुठेतरी आपण किल्ले कसे काय कुठे राहतात, कसे त्यांचं जीवन, कसं चरित्र काय हे बघण्यासाठी आम्ही मोठ्या वर्षभर वाट बघून आम्ही आज आलेलो. पण आमची अशी इकडे येऊन बघितलं तर आमची घोर निराशा झालेली आहे. त्यामुळे आमचं ही फसगत झालेली आहे. तरी सरकारने आम्हाला आधीच पूर्ण सूचना दिली असती तर आम्ही इकडे आलो नसतो, आमचा वेळ वाया झाला असता, आमचा पैसा खर्च नाही झाला असता, सर्व आमचं व्यवस्थित झालं असतं.
तर अशा पर्यटकांच्या भावना आहेत. जवळजवळ बघितलं तर या मालवण किल्ल्याला दरवर्षी 15 ते 20 लाख पर्यटक हे भेट देत असतात. मात्र आजपासून पर्यटन व्यवसाय हा कोकणातला बंद झाल्यामुळे पर्यटकांचा मात्र हिरमोड झालेला दिसतोय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, मालवण जेटी, Sindhudurg.